छत्रपती शिवाजी महाराज की.
खरं तर या ठिकाणी आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्य छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठ आपल्याला हेवा वाटावा, खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील पहिलं मंदिर उभारण्यात आलं आहे आणि त्याच शक्तिपीठाच्या माध्यमातून आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्व मावळे इथे उपस्थित झालो आहे. खरं तर आम्ही सकाळपासून फिरतोय. खूप खूप जणांचे कॉल येत आहेत की आमचे किल्ले कधी बघायला येत आहे किंवा काय, परंतु आम्ही प्रत्येक ठिकाणी वेळ देत असतो. चांगल्या प्रकारे इथे प्रतापगडाची प्रतिकृती, तुमच्या मंडळाचं नाव काय? ओमकार फ्रेंड्स ग्रुप वेतालपाडा ना, इथे चांगल्या प्रकारे प्रतिकृती प्रतिकृती उभारलेलं आहे. तर मी आवर्जून सांगेन की आपल्या या किल्ले स्पर्धेमध्ये आपलं मंदिराचं पहिलं मार्चमध्ये आपलं मंदिराचं लोकार्पण झालं. त्याच्यानंतर आम्ही पहिल्यांदाच अशी किल्ले स्पर्धा भरवले आणि आतापर्यंत या किल्ले स्पर्धेमध्ये किल्ले स्पर्धेमध्ये एकशे चव्वेचाळीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. त्याच्यामध्ये आम्ही तेरा स्पर्धक निवडणार आहोत. परंतु तेरा स्पर्धक निवडता निवडता तुमचे ही जी गड किल्ले जे स्पर्धकांनी उभारलेत ते एवढे अतिशय सुंदर आहेत की आम्हाला तेरा न निवड सदस्य तेही आज तिकडे फिरतायत. तर शनिवार म्हणजे परवा पंचवीस तारखेला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरावर महेश मांजरेकर सर सिने कलाकार आणि मराठी सिने सिद्धार्थ जाधव सर येत आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आपण या किल्ले स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा करतोय आणि तेरा स्पर्धकांना तर आपण पारितोषिक तर देणारच आहे त्यांच्या शुभ हस्ते, परंतु या स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला आहे त्यांना आपण प्रतिष्ठानाच्या मार्फत प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. तर सर्वांनी आवर्जून या आणि येणाऱ्या पुढील वर्षी खरं तर आम्हाला या किल्ले स्पर्धेमध्ये खूप काही शिकायला भेटलं. आम्ही पण नवीन आहोत तरी तुम्ही सांभाळून घेत आहेत. तर आपण तिथेची मंदिरावर पूर्ण आम्ही स्पर्धकांना बोलून तिथे आम्ही गड किल्ले तिथेशी बनवण्यासाठी सांगणार आहोत.
Thank you.
धन्यवाद.
आणि याच्या वेगळं पण आपण सांगितलं का, म्हणजे आपण कागदापासून बनवलं?
हो हो सांगितलं.
या फोटो घेऊया तुमच्या ग्रुपचा.
या एक फोटो घेऊ आम्हाला पुढे
या ग्रुप तुमच्या पुढे या.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
जय, जय, जय असो, विजय असो.
हर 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 हर.
महादेव महादेव.